सत्तावीस गावातील अ, संघर्ष समितीचे उपाध्यक्ष ना गुलाब भुजे आणि दत्ता वजे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते, काही लोक सरपंच, माजी सरपंच सगळे आले आणि यांनी आज अ, गुलाब वजे यांनी सत्तावीस गावासाठी अ, नेहमीच एक अ, त्यांच्या विकासासाठी लढा दिलेला आहे आणि सर्व हे संघर्ष समिती जी आहे या सत्तावीस गावांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने संघर्ष करणारी ही सर्व कार्यकर्ते मंडळी आहेत, महिला कार्यकर्त्या देखील आहेत.
दत्ता वजे.
त्यांनी सगळ्यांनीच आज डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, खऱ्या शिवसेनेमध्ये.